विधानसभेत आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा मुद्दा काँग्रेसच्या नितीन राऊत यांनी उपस्थित केला. त्यावर मंत्री आशिष शेलार यांनी हरकत घेत राज्यसभेतील विषय सभागृहात उपस्थित करता येणार नाही असं सांगितलं.
ज्या व्यक्तींनी त्या ठिकाणी नाव घेतलं ते संविधानामुळेच त्या ठिकाणी मंत्री झालेले आहेत आणि या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला इतकी इतका प्रॉब्लेम काय?
तो अभिभाषण आपल्याला चार पर्यंत संपवायला लागेल.
हा केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही तर अख्ख्या देशाचा अपमान आहे, संविधानाला मानणारे सगळ्या समाजाचा या ठिकाणी अपमान आहे, दलित समाजाचा अपमान आहे.
हरकत. ठीक आहे,
त्यामुळे असा अपमान आम्ही या ठिकाणी सहन करू शकत नाही अध्यक्ष महोदय.
ठीक आहे,
आपल्याला ठरवायला लागेल ना, राज्यसभेच्या प्रोसिडिंगवर इथे चर्चा करणार का? अध्यक्ष महोदय, आपल्याला ठरवायला लागेल ना. आपण या विषयावर आम्हाला मार्गदर्शन करा.
ठीक आहे,
राज्यसभेच्या प्रोसिडिंगमध्ये तत्कालीन तिथल्या मंत्र्यांनी जे म्हटलं त्याचा पूर्ण संदर्भ न बघता केवळ चेरी पिकिंग करायचं आणि पुढे त्याच सन्माननीय मंत्री महोदयांनी पुन्हा बाबासाहेबांचा अपमान याच काँग्रेसने कसा केलाय म्हटलं ते विसरायचं अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, चेरी पिकिंग करणं आणि राज्यसभेच्या प्रोसिडिंगला काही इथे चर्चा करणं हे कुठल्या कायद्यात बसतं? आपण मला मार्गदर्शन करा आणि योग्य असेल तर तपासून हे रेकॉर्डवरचं काढा.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी विनंती अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, बसा, मी तपासून ठरवीन. चला.
त्यापूर्वी सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यावर औचित्याच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी विधानसभेच्या तालिका अध्यक्षपदी चैनसुख संचेती यांची नियुक्ती जाहीर केली. विधान परिषदेत आज राज्यपालांच्या